गोंधळून गेल्याने इकडे तिकडे फिरणारे, जखमी झाल्यानं जमिनीवर पडलेले प्राणी आणि त्यांच्या मागे दिसणारा बुलडोझर. सोशल मीडियावर तुम्ही हे फोटोज पाहिले असतील. हे फोटोज AI ने बनविलेले नाहीत, तर हे सगळं प्रत्यक्षात घडतंय. पण कुठे? तर तेलंगणात हैदराबादमध्ये. मागच्या काही दिवसांपासून हैदराबादमध्ये जंगलतोड सुरू आहे. तेलंगणाच्या रेवंत रेड्डी सरकारनं 400 एकर जमिनीवरचं जंगल साफ करून इथल्या प्राण्यांना दुसरीकडे पाठवून त्या ठिकाणी गाचीबोली IT हबचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आणि यातून सरकारचा भक्कम आर्थिक फायदा होईल हा त्यांचा विचार नक्की होता. त्यानुसार जंगल तोडण्यासाठी अनेक जेसीबी आणि बुलडोजर आले. जंगलतोडीचं काम सुरू झालं, पण या विरोधात हैदराबाद युनिव्हर्सिटीचे हजारो विद्यार्थी रस्त्यावर उतरले आणि आंदोलन सुरू झालं. आंदोलकांनी तेलंगणा पोलीस आणि सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही केली. पण या जंगलतोडीला सरकारचा अनपेक्षित होता त्यापेक्षा जास्त तीव्र विरोध त्यांना मिळाला. हा विरोध कमी व्हावा म्हणून सरकारने या विद्यार्थ्यांना अटक केली आणि लाठीचार्ज केला. फोटो काढणाऱ्या ड्रोनच्या माध्यमातून इथली परिस्थिती जगासमोर आणणाऱ्या लोकांच्या विरोधात देखील सरकारने कारवाई केली. विद्यार्थी, शिक्षक यांचं आंदोलन बघता भाजप, BRS हे पक्ष पुढे आले. त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. रेवंत रेड्डीच्या निर्णयाचा विरोध केला आणि प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्यावेळी जंगलतोड थांबविण्याचे आदेश दिले. पण सरकार हे जंगल साफ करण्यासाठी इतकं आक्रमक का झालं? ही जमीन नेमकी कुणाची आहे? या आंदोलनात हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थी इतके अग्रेसर का होते? या प्रकरणात कोर्टात काय घडलं? या जमिनीशिवाय दुसरा पर्याय सरकारकडे नव्हता का? हैदराबादसाठी हे जंगल किती महत्वाचं आहे, पाहूयात या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या विशेष स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. सगळ्यात आधी सरकारला ही जमीन इतकी महत्वाची का वाटते ते बघू. तेलंगणाच्या रेवंत रेड्डी सरकारच्या जिल्ह्यातील गाचीबोली इथे असणाऱ्या 400 एकर जमिनीचा ऑक्शन करण्यासाठी तेलंगणा सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. या मागचं सर्वात मोठं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे या जमिनीच्या माध्यमातून तेलंगणा सरकारला मिळू शकणारा पैसा. राज्याच्या इकॉनॉमिक ग्रोथचं जे टार्गेट सरकार पुढे आहे ते पूर्ण करणं आणि लोकांना दिलेली आश्वासनं पूर्ण करणं हे रेवंत रेड्डी सरकारसाठी गरजेचं आहे. अशा सरकारला राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एका प्राईम लोकेशनवर म्हणजेच गाचीबोली येथे 400 एकरची जमीन मिळाली आणि या ठिकाणी IT hub आणि IT corridor, त्यामुळे आपोआपच या जमिनीचं महत्व वाढलं आणि त्यामुळे ही जमीन विकली तर सरकारला कमीत कमी 10-15 हजार कोटी तर जास्तीत जास्त 25 ते 30 हजार कोटी पर्यंतचा रेव्हेन्यू या ठिकाणाहून मिळू शकतो, असा अंदाज यावेळी मानला जातोय. या सगळ्या रेव्हेन्यू मधून राज्याची आर्थिक परिस्थिती जर सुधारेल, यासोबत IT infrastructure, IT park निर्माण होतील, ज्यामधून हैदराबादला जे IT hub बनवायचं आहे ते सरकारला साध्य करता येईल. आता एकीकडे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी ही जमीन सरकारची असल्याबद्दल काहीच वाद नसल्याचा दावा करताय, तर दुसरीकडे हैदराबाद युनिव्हर्सिटी मात्र ही जमीन त्यांची असल्याचा दावा करते. पण ही जमीन नेमकी कोणाची? 1975 मध्ये तेव्हाच्या आंध्र प्रदेश सरकारने हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटी म्हणजेच आताच्या हैदराबाद युनिव्हर्सिटीला 2324 एकर जमीन दिली होती. त्यातल्याच युनिव्हर्सिटीला लागून असलेल्या 400 एकर जमिनीच्या संदर्भात हा सगळा वाद सुरू आहे. जेव्हा आंध्र प्रदेश सरकारने ही जमीन युनिव्हर्सिटीला दिली तेव्हा कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स बनविण्यात आले नव्हते. मात्र मागच्या अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांचा जमिनीचा अभ्यास आणि रिसर्चसाठी वापर करत आहेत. याबाबत 2022 मध्ये तेलंगणा उच्च न्यायालयाने ही जमीन युनिव्हर्सिटीचीच असल्याचं कोणतेही डॉक्युमेंट्स नसल्यामुळे जमीन तेलंगणा सरकारची असल्याचा निर्णय दिला. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने देखील उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला आणि ही जमीन ऑक्शन करायचं कोणाला की कोणाला द्यायची याचा निर्णय तेलंगणा सरकारचा असेल असंही त्यांनी सांगितलं. 2003 मध्ये गाचीबोवली स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मध्ये एक्रो एशियन गेम्स पार पडल्या. 2004 मध्ये चंद्रबाबू नायडू सरकारने ही 400 एकर जमीन स्पोर्ट्स फॅसिलिटी उभारण्यासाठी IMG academics Bharat private limited या कंपनीला दिली. 2006 पर्यंत या कंपनीने काम चालूच केलं नाही आणि त्यामुळे सरकारने ही डील रद्द केली. त्यानंतर ही जमीन राज्याच्या युथ ऍडव्हान्समेंट, टुरिझम आणि कल्चर डिपार्टमेंटला देण्यात आली. त्यावरून IMG company कोर्टात गेली आणि रेवंत रेड्डी सरकार सत्तेत असल्यामुळे त्यांनी ही केस लावून धरली. अखेर मार्च 2024 मध्ये तेलंगणा कोर्टाने ही जमीन सरकारची असल्याचा निर्णय दिला. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने देखील ही जमीन सरकारची असल्याचं स्पष्ट केलं. सरकारने ही जमीन आपल्या ताब्यात घेतली. मागच्या वर्षी म्हणजे जून 2024 मध्ये तेलंगणा इंडस्ट्रियल इन्फ्रास्ट्रक्चर कॉर्पोरेशन म्हणजे TGIC ने या 400 एकर जमिनीवर IT park आणि प्रोजेक्टसाठी वापरण्याचा एक प्रपोजल मांडलं. ते मान्य करून रेव्हेन्यू डिपार्टमेंटनेही ही जमीन TIGIC यांना दिली. तेलंगणा सरकार ही जमीन सरकारची असून सरकारच्या ऑक्शन निर्णयाला विरोध करणं हा कोर्टाच्या निर्णयाचा भंग असल्याच्या भूमिकेवर आहे. तर युनिव्हर्सिटीचं असं म्हणणं आहे की सरकारने ही जमीन जर स्वतःकडे घेतली असली तरी या बदल्यात दुसरीकडे 400 एकर जमीन देण्याचा करार 2003 मध्ये झाला होता. पण मेन मुद्दा ही जमीन कोणाची आहे हा नाही, तर मेन मुद्दा की सरकार ज्या प्रकारे वापर करून राहिले त्याचा आहे. ज्या प्रकारे जंगलतोड करून पर्यावरणाला हानिकारक असणारा निर्णय घेतला जातोय, त्याचा सरकारसाठी यातून मिळणारा रेव्हेन्यू जास्त महत्वाचा आहे की जंगल जमीन? याचं कारण ही जमीन केवळ IT corridor आहे म्हणून महत्वाची नाही. या जमिनीला ग्रीन लंग्स ऑफ सिटी म्हणतात. ही जमीन एक वॉटर सिंक आहे, म्हणजेच पावसाळ्यात या ठिकाणी पाणी जमा होतं, त्यामुळे ग्राउंड वॉटर टेबल लेवल वाढतं. याच पाण्याचा वापर या जमिनीच्या आसपासच्या भागात होतो. पण जर या ठिकाणी जंगल तोडून कॉन्क्रिटीकरण झालं तर हा नैसर्गिक वॉटर सिंक नष्ट होईल, पुराचा धोका वाढेल. इतकंच नाही तर या ठिकाणी 455 पेक्षा जास्त प्राणी, वनस्पती, पक्ष्यांच्या प्रजाती आहेत. Granite rock formation, mushroom rock formation यासारख्या हेरिटेज व्हॅल्यू असणाऱ्या गोष्टीही इथे आहेत. त्यामुळे सस्टेनेबल डेव्हलपमेंटच्या चर्चा असतानाच फायनान्शियल सिटी उभारण्यासाठी जंगल नष्ट केलं जाऊ शकतो, तर त्यामुळे होणारा नुकसानही तितकंच मोठं असेल. कारण हैदराबादचा जर विचार केला तरी हैदराबादमध्ये शेवटची ग्रीन स्पेस असल्याचं सांगितलं जातं. साहजिकच आपल्या शहरातली शेवटची ग्रीन स्पेस वाचविण्यासाठी हैदराबादमध्ये आंदोलन सुरू झालं. पण हे जंगल वाचविण्यासाठी सगळ्यात पुढे होते हैदराबाद युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी. यात हैदराबाद युनिव्हर्सिटी इतकी अग्रेसर असण्यामागचं कारण म्हणजे युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांसाठी रिसर्च किंवा ओपन कॅम्पस फॅसिलिटी जमीन महत्वाची असल्याचं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी IT park उभारण्यासाठी कॅम्पस फॅसिलिटी आणि विद्यार्थ्यांसाठी हे करता आलं पाहिजे, ते सरकारनं केलं पाहिजे, अशी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांची भूमिका आहे. 2 एप्रिलला या विद्यार्थ्यांनी क्लासेसवर बहिष्कार टाकला आणि हे आंदोलन तीव्र केलं. मात्र सरकारने देखील या विद्यार्थ्यांवर लाठीचार्ज केल्याचं, त्यांना अटक केल्याचं व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालंय. पण त्यावर सरकारने लाठीचार्ज केला कारण आंदोलन करणारे विद्यार्थी नव्हते, राजकीय पक्षांकडून सरकारच्या विरोधात हा डाव टाकला जातोय, विद्यार्थ्यांना भडकवले जाते अशी बाजू मांडली. पण या सगळ्या प्रकरणामधून तेलंगणा सरकार अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने तेलंगणा सरकारला या सगळ्या बाबतचा अहवाल देण्यास सांगितलं आहे. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात हस्तक्षेप केल्याने ही जंगलतोड थांबली. या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने 3 एप्रिलला तेलंगणाच्या चीफ सेक्रेटरीला आदेश दिलेला आहे की जोपर्यंत कोर्टाचा या संदर्भात पुढचा आदेश येत नाही तोपर्यंत या गाचीबोलीच्या 400 एकर जमिनीवरचं एकही झाड तोडलं जाणार नाही. शिवाय या सगळ्या निर्णयात इतकी घाई करण्याची काहीच गरज होती नाही. आंदोलन विरोध असताना देखील कारवाई न थांबवता सरकार इतक्या आक्रमकपणे या जमिनीच्या मागे का होती याचं स्पष्टीकरण आता चीफ सेक्रेटरीला कोर्टासमोर द्यावं लागेल.
यात महत्वाचं म्हणजे जमिनीच्या व्यतिरिक्त अनेक असे इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे, अनेक IT park आहे जिथे रिकाम्या जागा आहेत, ज्या ठिकाणी सरकारला IT park आणि प्रोजेक्ट उभारता आले असते. पण मात्र मुक्याच्या IT कॉरिडॉरच्या ठिकाणीच का? ही जमीन घेऊन सरकारला पुढची राजकीय सोय करायची होती की काय, अशाही चर्चा आता होत आहे. यावरून सुरू असलेलं राजकारण फक्त काँग्रेसलाच नाही तर इंडिया आघाडीला सुद्धा अडचणीत आणू शकतो, अशी ही चर्चा आता होत आहे. एकीकडे काँग्रेस बुलडोजर ऑक्शनला विरोध करतं, पण याच काँग्रेसच्या नेतृत्वातल्या सरकारनं तेलंगणामध्ये मात्र बुलडोजर ऑक्शन करून जंगल तोडीचा निर्णय घेतला. त्यावर काँग्रेसचे नेतृत्व गप्प का आहे, असा प्रश्न आता विचारण्यात येतो. तर इंडिया आघाडीत काँग्रेसचा मित्र पक्ष आहे शिवसेना. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुंबईत आरे जंगलात होत असलेल्या मेट्रो प्रकल्पाला जोरदार विरोध केला होता. विकासासाठी जंगलतोड नको अशी भूमिका तेव्हा ठाकरेंनी घेतली होती. त्या विरोधात मोठं आंदोलन सुद्धा उभं केलं होतं. मग आता तेलंगणा त्यांचाच मित्र पक्ष असलेल्या काँग्रेसच्या नेतृत्वात 400 एकर जागेवर जंगलतोड सुरू असताना, कित्येक प्राण्यांचा जीवाला थेट धोका पोहोचत असताना आदित्य ठाकरे यांच्याकडून कुठलीच भूमिका का घेतली जात नाही आहे, असाही प्रश्न विचारला जात आहे. साहजिकच राजकीय बाजूवर सुद्धा काँग्रेसने काचा बोली बद्दल घेतलेला हा निर्णय त्यांच्या अडचणी वाढवताना आता दिसतोय. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बघत रहा Police Time News Nagpur.